नवऱ्याचे विवाहबाह्य संबंध पकडल्यानं बायकोला बेदम मारहाण केल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडली आहे. या प्रकरणी हिललाईन पोलिसांनी आरोपी नवऱ्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे. उल्हासनगरच्या गणेशनगरमध्ये कोमल आणि अनिल धनके हे दाम्पत्य वास्तव्याला आहे. या दोघांचं 4 वर्षांपूर्वी लग्न झालं असून त्यांना एक 3 वर्षाचा मुलगा देखील आहे. नवऱ्याकडून सतत मारहाण होत असूनही कोमलनं कधीच आई वडिलांकडे तक्रार केली नाही. मात्र 2 दिवसांपूर्वी अनिलच्या मोबाईलवर अनोळखी महिलेचा फोन आला आणि तो फोन कोमलने उचलला. या महिलेसोबत त्याचे विवाहबाह्य संबंध असल्याचं तिच्या निदर्शनास आलं. या कारणावरून अनिल आणि कोमल यांच्यात वाद झाले आणि अनिलनं रागाच्या भरात कोमलला बेशुद्ध होईपर्यंत बेदम मारहाण केली. या मारहाणीत कोमलच्या डोक्याला 4 टाके पडले असून पोटात देखील ठोशाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली आहे. कोमलला सतत माहेरून पैसे आणण्यासाठी छळलं जात असल्याचा आरोप यावेळी कोमल आणि तिच्या वडिलांनी केला आहे. या प्रकरणी कोमलच्या तक्रारीवरून हिल लाईन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
ना फोन आला होता त्याच्या, तिच्यासोबत आहे ना बाई ठेवले, तिचा फोन आला तर मी उचलला, तर ती मला डायरेक्ट शिव्या द्यायला लागली. तर मग मी बी शिव्या द्यायला तर डायरेक्ट झोपेतून उठून माझा नवरा मला मारा लागला. तर तिला शिव्या का द्यायला म्हणतो, तर डायरेक्ट दरवाजा बिरवाजा बंद केला आणि मला मारा लागला. नाही होता खूप.
कशाने मारलं तुला?
हाताचं कडं होतं ना, ते असं घातलं त्यांनी इथं आणि घातलं आणि माईट पुरं मारलं माझ्या पोटावर बसून त्यांनी. 3 तारखेची
पोलीस स्टेशनला गेलो होतो.
पोलीस स्टेशनला गेलो होतो त्या दिवशी, तर पेपर द्यायला पहिले म्हणे ऍडमिट हो जाऊन तुमची.
पेपर दिला.
हा, तर मग आता काल पोलीस लोक आलते, हा आज पण आलते. मग ते म्हणले आता तुमची रिपोर्ट आली तेव्हा बघू काय करायचं. पैसे पाणी आता पप्पांनी घर बी विकलंय ना, आता जास्त टाइम नाही झाला. तर तो म्हणतो जा घरी आणि पैसे माग तुझ्या पप्पांना. तर मी काय बोलत नाही यांना. तर तो म्हणतो सांगितलं का नाही तुम्ही, मागितले काहून नाही. तर त्याच्या पाय बी मला मारत राहतो. माझी सासू बी म्हणते लग्न म्हणे काय दिलं नाही काय नाही, अशीच आली घरात घुसून. धनके कृष्णा गणेश नगरमध्ये.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.